Madha Lok Sabha मतदारसंघात आता एक नवीनच ट्विस्ट समोर आलाय. माढ्याच्या जागेसाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाकडून या मतदारसंघातनं संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष pravin gaikwad यांना मैदानात उतरवण्याची नवी खेळी खेळली जाते. त्यामुळे आता आणखी इंटरेस्टिंग घडामोडी या ठिकाणी घडताना दिसणार आहे. पश्चिम महाराष्ट्रातल्या या महत्त्वाच्या मतदारसंघात मागील अनेक दिवसांपासून महाविकास आघाडीकडून महादेव जानकर यांचं नाव चर्चेत होतं. मात्र जानकरांनी महायुतीचा रस्ता धरल्यानं त्यामुळे महाविकास आघाडीचा उमेदवार आता कोण असेल याची चाचपणी सुरू झाली होती. माढ्यामध्ये जानकरांचं नाव मागे पडल्यानंतर धैर्यशील मोहिते पाटील यांचं नाव पुढे आलं. खरं तर भाजपवर नाराज असलेले धैर्यशील मोहिते पाटील हे madha lok sabha मतदारसंघात महाविकास आघाडीकडून निवडणूक लढवण्यासाठी अजूनही तयार नाहीयेत. त्यामुळे आता राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाकडून या मतदारसंघातनं संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष pravin gaikwad यांना मैदानात उतरवण्याची ही पवारांची खेळी आहे असंच बोललं जात आहे. madha lok sabha मतदारसंघासाठी भाजपनं रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी जाहीर केली आहे. मात्र या उमेदवारीला अकलूजच्या मोहिते पाटील यांनी विरोध केला. त्यातूनच मोहिते पाटील हे शरद पवार गटाच्या गळाला लागले होते आणि धैर्यशील मोहिते पाटील यांनी तुतारी हातात घेण्याचीही तयारी दर्शवली होती. पण भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी गेल्या 2 दिवसात सलगपणे मोहिते पाटील परिवारातल्या सदस्यांच्या भेटीगाठी घेतल्या आणि एक प्रकारे त्यांचं मतपरिवर्तन करण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे धैर्यशील पाटील यांनी महाविकास आघाडीच्या उमेदवारीबाबत फारसा रस दाखवला नाही. इकडे धैर्यशील पाटील फारसा रस दाखवत नाहीये हे लक्षात येताच आता pravin gaikwad यांचं नाव या ठिकाणी पुढे आलंय. खरं तर हे नाव पुढे आणलं की हेतू पुरस्पर पुढे आणलं गेलं अशाही चर्चा रंगतायत. शरद पवार यांच्या दिल्लीतील निवासस्थानी नुकतंच यावर खलबत होऊन गायकवाड यांना तयारी करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. pravin gaikwad हे शरद पवार यांचे अत्यंत विश्वासू सहकारी मानले जातात आणि त्यामुळेच pravin गायकवाडांना तयारी करण्याचे आदेश दिले गेल्याचं समजतंय. पवार यांच्या निवासस्थानी झालेल्या बैठकीत यावर चर्चा झाली आहे. स्वतः गायकवाड यांनीही लढण्यास सहमती दर्शवली आहे. pravin gaikwad हे जरी पुण्यात राहत असले तरी अकलूजमध्ये त्यांची शेती आहे, घर आहे आणि एकूणच संघटनेच्या माध्यमातून त्यांनी या ठिकाणी कामही केलंय. त्यामुळे अर्थातच त्यांचा जनसंपर्क त्या ठिकाणीही चांगला आहे. या उमेदवारीबाबत pravin gaikwad नेमकं काय म्हणतायत पहा. मोहिते पाटील यांचं या मतदारसंघात मोठं काम आहे, त्यामुळे त्यांनी महाविकास आघाडीकडून लढावं ही आमची इच्छा आहे. मात्र ते लढणार नसतील तर मी निवडणूक लढवायला इच्छुक आहे. तशी इच्छा मी शरद पवार यांना भेटून कळवली आहे.